पुरोगामी काळामध्ये वंजारी समाज इकडून तिकडं तिकडून इकडं माल सप्लाय करणे किंवा उलाढाल करणे, देवाणघेवाण समजा चालू होत होता.
हम्म.
तीच परंपरा मला तर वाटतं आहे.
झिरो टू हिरो असं म्हणायला देखील हरकत नाही. अशाच देवकृपा रोड लाईनचे मालक आपल्यासोबत आहेत. त्यांनी कशा प्रकारे नेमकं या ट्रान्सपोर्टमध्ये येऊन ते आज एक सक्सेसवर आहेत. बीड जिल्ह्यातील देवकृपा रोड लाईन हे नावाजलेलं ट्रान्सपोर्ट आहे. नेमकं आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकं घरात एकही अगोदर वाहन नसताना कशा प्रकारे नेमकं कशा प्रकारे या ट्रान्सपोर्ट बिझनेसमध्ये आलात?
नमस्कार.
हम्म.
सांगायचं झालं बिझनेसबद्दल तर सुरुवातीला आम्ही ड्रायव्हरकी करीत होतो.
हम्म.
सांगवी सारणीचे शुभम रोडलाईन्स म्हणून ट्रान्सपोर्ट होता, त्यांच्याकडे पन्नास साठ गाड्या होत्या.
हम्म. हम्म. हम्म.
त्या ट्रान्सपोर्टमध्ये मी एक गाडी चालवत होतो.
हम्म.
मग गाडी चालवत असताना मी एक सहा महिने गाडी चालवली त्यांची.
हम्म.
तर असंच की संध्याकाळी बेंगलोरला थांबलो होतो, संध्याकाळी निवांत झोपलो होतो. झोप झोपले असताना विचार केला की आपण पण हा धंदा करू शकतो का,
हम्म. हम्म. हम्म.
ह्या धंद्यामध्ये आपल्याला जमल का, किंवा आपण करू शकतो.
हम्म. हम्म.
मग आत्मविश्वास वाढत गेला की आपण समजा हा करू शकतो तसा निर्भयपणे आत्मविश्वास वाढला आणि त्यांची गाडी सोडली, हिशेब बिशेब त्यांचे समजा केले.
हम्म.
त्यानंतर मग गाडी घेतली.
हम्म.
पहिली गाडी घेतली त्यावेळेस घरच्यांचा विरोध होता थोडा.
हम्म.
मग माझ्या साईडला बसलेले आमचे दाजी बापूराव बिक्कड यांच्या मदतीनं, यांच्या सोबतीने मी गाडी घेतल्या.
हम्म. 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 म्हणजे नेमका आजच्या घडीला तुमच्याकडे किती गाड्या आहेत?
आजच्या घडीला माझ्याकडे सात गाड्या आहेत व एक दोन फोर व्हीलर आहेत त्याच्यामध्ये.
हम्म. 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 हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे कसं की मला ह्यांचा सपोर्ट होता म्हणून मी आज इथपर्यंत आलेलो आहे.
हम्म.
बरं, कसं असतं, कुठलंही काही करायचं असेल तर पाठीमागे कोणाचा तरी सपोर्ट पाहिजे किंवा कोणाचा तरी आधार पाहिजे.
हम्म. हम्म. नक्कीच नक्कीच. हम्म.
प्रोत्साहन देणारं मागं कोणी असेल तर तो माणूस कधीच मागे येत नाही.
हम्म. हम्म. नेमकं एकीकडे जर बघायचं झालं तर जुन्या काळात देखील वंजारी समाज हा वन वनातून माल वाहतूक करत होता. तीच परंपरा पुढे चालवली जाते का? वंजारी समाज मोठ्या प्रमाणात गाड्यांच्या बिझनेसमध्ये आहे, काय वाटतं?
साहजिकपणे ते आहे ना.
हम्म.
कसं असतं, जुनी एक म्हण आहे, वंशावळ असते, ती वंशावळ परंपरा चालत राहते.
हम्म. हां हां हां. हम्म.
पुरोगामी काळामध्ये वंजारी समाज इकडून तिकडं तिकडून इकडं माल सप्लाय करणे किंवा उलाढाल करणे, देवाणघेवाण समजा चालू होत होता.
हम्म.
तीच परंपरा मला तर वाटतं आहे.
हम्म.
कारण एक पंच्याहत्तर टक्के लोक म्हणायला काहीच अडचण नाही की गाडी धंद्यामध्ये आहेत. कोणाची बारा टायर गाडी असेल, कोणाची सहा टायर असेल, कोणी ऊसाच्या धंद्यामध्ये असतील, कोणी समजा कंटेनर असतील, कोणी टेलर लाईनमध्ये असतील.
हम्म. हम्म.
मुंबई साईडला गेलं, पनवेल साईडला गेलं तर पूर्ण आपले समाजाचे लोक समजा वंजारी समाजाचे हे टेलर वगैरे यामध्ये खूप बिझनेसमध्ये पुढे गेलेले आहेत.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये कसं आहे की समजा एखादा पर्याय निवडला समजा, मग पूर्ण समाज असेल किंवा ती त्याच्या मागं चालणारी समजा परंपरा असल्यामुळं लोक ते चालत असतात त्या परंपरेनुसार.
हम्म. हा, नक्कीच नक्कीच. असा एखादा प्रसंग आलाय की बाबा त्या धंदा म्हणल्यानंतर अडचणी ह्या येतातच, की असा प्रसंग आलाय का एखादा आठवणीतील सांगाल का ह्या धंदा आपण सोडायला पाहिजे असं वाटलं का कधी?
बराच वेळेस आला ना, सांगता येणार नाहीत असे प्रसंग असतात, बऱ्याच वेळेस झाले, काही सांगता येत नाहीत आपल्या मीडियासमोर, काही सांगू शकतात आपण.
हम्म. हम्म. हम्म, हम्म,
कधी कधी ॲक्सिडेंट होतो, कधी कुठला ड्रायव्हर गाडी सोडून उभा करून जातो, कधी समजा गाड्या उभ्या राहतात, कधी असं वाटतं की आपण हा बिझनेस बंद करून टाकावा, कारण धंदा म्हणलं की कमी जास्त असतं, कधी गाड्यांना धंदा नसतो. आता सध्याच्या कंडिशनला धंदा कमी आहे, मग असं गाडीवाल्यांना वाटतं की आता आपण ह्या गाड्या ऐकून टाकून दुसऱ्या मार्गाकडे वळावं, पण तसा विचार केला तर तसं काहीच नाही.
हम्म.
बारा महिने कुठल्याच धंद्यात किंवा कुठलाही बिझनेस असला याच्यामध्ये सारखे नसतात, कधी कमी जास्त असतं. समजा आज आज धंदा पडलेला असतो, उद्या उचलतो तो उद्या परवा अजून पडू शकतो.
मला मला आणखीन एक प्रश्न विचारायचा. मागील पंधरा दिवसाखाली आपल्या केज तालुक्यात एक अपघात झाला होता. वचिष्ठ ट्रान्सपोर्टची ती गाडी दिसत होती, त्यामध्ये ड्रायव्हरची चूक होती, परंतु ती गाडी फुकून देऊन मालकाला कशा प्रकारे म्हणजे हानी पोहोचवण्यात आली, त्याच्यावर काय म्हणणं आहे गाडी मालक म्हणून?
एक गाडी मालक म्हणून मी एवढंच सांगेल, जो ॲक्सिडेंट झाला किंवा जो अपघात झाला तो तो समजा व्हायला नाहीच पाहिजे.
हम्म. हम्म.
कुठल्याच मालकाला वाटत नाही की आपल्या गाडीने किंवा आपल्या ड्रायव्हरने ॲक्सिडेंट करावं, माणसं मारावेत.
हम्म, हम्म.
जे झालं ते चुकीचं झालं, ड्रायव्हरने पूर्णपणे ते चुकीचं केलं होतं.
हम्म. हम्म.
समजा ड्रायव्हर कोणती चुकीनं झालं, ड्रायव्हर पहिला ॲक्सिडेंट त्याच्याकडून झाला त्यावेळेस तिथंच थांबायला पाहिजे होतं गाडी साईडला घेऊन, आणि त्याच्यानंतर समजा जवळ जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनला लावून जमा व्हायला पाहिजे होतं, किंवा गाडी तिथं लावून किंवा ते जे ॲक्सिडेंट झालं तिथं मदत करायला पाहिजे होती, तिथून तो पळ काढला, ते त्याचं चुकीचं आहे.
हम्म, हम्म.
पण पुढे जाऊन काय झालं, सात आठ लोकं चेंगरले, एक समजा एक मृत्यू पावला, त्याच्यानंतर पुढं गेल्याच्यानंतर त्याला पब्लिकने अडवलं, गाडी पलटी झाली, त्याला मारलं, ठीक आहे, साहजिक ते राग होता त्यांनी केला, पण त्यामध्ये जे गाडीमध्ये जे माल होता भरलेला किंवा त्या मालकाची जी गाडी होती एकदम नवी होती, त्या गाडीला फुकून देणं किंवा गाडीमधला माल जाळणं हे फार चुकीचं आहे.
हम्म. हम्म.
कारण ना त्या गाडीचा दोष होता किंवा ना त्या मालकाचा दोष होता.
हम्म.
मालकानं गाडी ड्रायव्हरला चालवण्यासाठी दिली होती, मालकानं गाडी हा बिझनेस करण्यासाठी गेली होती की ना की माणसं मारण्यासाठी घेतली होती.
हम्म.
त्यामुळं ह्या ज्या अशा घटना आहेत त्याच्यामध्ये समजा पब्लिक असेल किंवा अमुक लोक असतात, त्या लोकांनी या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत की ह्या गाडीचा बी काही दोष नाही आणि त्या मालकाचा काही दोष नाही, दोन्ही बाजूने विचार करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण काय असतं की समजा मालक हा काही आज गाडी मालक म्हणजे खूप श्रीमंत नाही आहेत, त्यांना फक्त एक परंपरा म्हणून बिझनेस म्हणून सांभाळायचं म्हणून चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
गाड्यांचे त्यांना हप्ते भरायचे असते, ड्रायव्हर सांभाळायचे असते, उद्या रस्त्यावर कमी जास्त झालं ते पण बघायचं असतं. ठीक आहे, आता झाली गेली गोष्ट, पण पब्लिकने असं नव्हतं करायला पाहिजे. या गोष्टीचा आपण निषेध करतो, गाडी किंवा माल फुकणे जाळणे हे गोष्टीचा जाहीरपणे निषेध आहे एक मालक म्हणून मी.
नक्कीच. प्रकारे एका गाडीपासून सात गाडीपर्यंतचा तुमचा प्रवास होता.
प्रवासाबद्दल सांगायचं झालं तर असं आहे की मी पहिली गाडी घेतली त्यावेळेस, त्याच्यानंतर बरोबर एक वर्षानंतर मी दुसरी गाडी घेतली, सेकंड गाडी घेतली समजा ती बावीस लाखाला गाडी घेतली होती त्यावेळेस, साडेतीन लाख रुपये त्यांना कॅश दिले, त्यांचं लोन होतं सतरा अठरा लाख रुपये ते लावून घेतलं.
हम्म. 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 हम्म.
त्यानंतर पुन्हा एक एक वर्षानंतर थांबून पुन्हा दोन गाड्या घेतल्या.
हम्म.
मग कसं झालं की समजा आपल्याला लक्षात यायला लागलं की बिझनेसमध्ये आपण पुढं जाऊन काहीतरी करू शकतो किंवा आपल्याला ह्याच्यापासून काहीतरी बेनिफिट होईल किंवा आपण तर शिक्षणामध्ये आता मागं पडलेलो आहोत, शिक्षण तर होऊ शकत नाही, मग आपण काय करायचं, शेती तर आपल्याला समजा होणार नाही, कारण बदलत्या पिढीनुसार शेती करणं हे इतकं सोपं राहिलेलं नाही.
हम्म. हम्म.
म्हणून मग पुढं निर्णय बदलत बदलत एक गाडीची दुसरी घेतली, दुसरीच्या नंतर दोन वर्ष झाले की त्याच्यानंतर दोन गाड्या घेतल्या सोबत, त्या शोरूम नव्या घेतल्या होत्या. त्यानंतर पुन्हा दोन वर्षानंतर पुन्हा नंतर एक वर्षानंतर एक कॅशने गाडी घेतली साडे चौदा लाखाला.
हम्म.
मी अशा गाड्या वाढवत गेलो. पुन्हा कसं असतं त्याच्यामध्ये काय होतं की माणसाला एका धंद्यात कुठल्याही ओढलं माणूस तिकडं ओढ बसते.
हम्म.
ओढ भेटल्याच्या नंतर मागून कुणी समजा घरचे असतील, मित्र कंपनी असेल, पाहुणे रावळे असते आणि ह्यांनी सपोर्ट केला म्हणून समजा पुढं जात आलोत.
हम्म.
मित्र कंपनीचा भरपूर सपोर्ट आहे आणि पाहुणे पाहुणे असतील आमचे दाजी, घरचे आमचे वडील, असे सर्व माणसांचा सपोर्ट असल्यामुळं हर एक गोष्टीमध्ये कुठं काही अडचण आली आली तरी सर्वस्व ती सॉल्व्ह होत गेले.
हम्म. हम्म.
समजा आजपर्यंत तर काही कुठल्याही अडचण एवढी मोठी समजा देवाच्या आशीर्वादाने आली नाही, आली तरी ती टळत गेलेली आहे.
अ, आपण जर बघायला गेलं तर सोशल मीडियावर एखादी गाडी झाली त्या गाडीचा नंबर लकी म्हणून मानले जाते. ती पहिली गाडी होती की ह्या गाडीच्या जीवा माझ्या इतक्या गाड्या झाल्या. तुमची कोणती गाडी पहिली?
माझी पहिली गाडी अकरा अडुसष्ट गाडी नंबर आहे त्याचा. त्यानंतर मी माझ्या बऱ्याचशा गाड्यांचा नंबर हा लास्टला अडुसष्ट घेतला.
हम्म, म्हणजे ती गाडी ती गाडी तुमच्यासाठी लकी म्हणायचं का?
लास्टला असो किंवा सुरुवातीला असो, लकीच आहे ना.
हम्म.
एक गाडीच्या सात गाड्या केल्या मी. अजून समजा अजून दोन घेण्याचा प्लॅन चालू आहे.
हम्म.
तर आपण समजा मी एक टार्गेट धरलं किंवा आपल्याला अडुसष्ट नंबरपासून आता कसं असतं विषय की असा जर विचार करायला गेला विज्ञानाच्या नियमानं तर अडुसष्ट नंबरपासून लोक लांब पळतात, कारण हा अडुसष्ट नंबर आहे म्हणून अशुभ मानला जातो.
हम्म, हम्म, हम्म. अशुभ मानला जातो.
तर आपल्याला तसं काही त्याच्यापासून वाटलं नाही म्हणून मी आपण अडुसष्ट हा नंबर कुठल्याही गाडीला मी नवीन जी गाडी घेईल त्याला मी अडुसष्टच नंबर घेतो. माझा लास्टला असो सुरुवातीला असो अडुसष्ट येणारच त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये काय असतं किंवा समजा एक आपल्याला त्याच्यापासून काही हे नाही तर आपल्याला धोका नाही तर आपण कशामुळे त्याला समजा टाळायचं, तर त्या त्याच्यामुळे ते त्याच्या मागलचं ते रहस्य आहे अडुसष्टच्या मागलचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते होते देवकृपा ट्रान्सपोर्टचे सर्व सर्वे संतोष मुंडे. यांनी कशा प्रकारे ती केजमधील आ- जी घटना झाली यामध्ये गाडी देखील फुकून देण्यात आली, त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. नक्कीच या ठिकाणी आपण थांबतोय. बघत राहा कव्हरेज डॉट कॉम.